मित्रांनो, लग्नाच्या गोष्टीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दिवाळीची धामधूम एकदाची संपलेली आहे. काहींच साठी दिवाळी ही आनंदाची गेलेली आहे, तर काहींचं दिवाळं काढून गेलेली आहे खर्चाच्या बाबतीत. आणि भाऊबीज संपली, मात्र तुमच्या आमच्या सगळ्यांच्या समोर एक गंभीर प्रश्न अजूनही तसाच उभा आहे की घरातल्या कर्त्या पोराचं लग्न जुळत नाही. बऱ्याच ठिकाणी जुळलं तर टिकत नाही, कुठेतरी वाद सुरू आहेत, भानगडी सुरू आहेत. ह्या गोष्टी एक निरंतर चालणारी प्रक्रिया अलीकडच्या काळामध्ये झालेली आहे, तर त्याला काही इलाज नसतो. परंतु हे सगळं करत असताना या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून लग्न जुळण्यासाठी आपण काय करू शकतो किंवा यातून स्थळांचा शोध कसा घ्यायचा आणि लग्न जुळण्यास मदत कशी होते या गोष्टीवर आपण सातत्यानं चर्चा करत असतो. लगेच आता काही दिवसांनी तुळशी विवाह संपन्न होतील आणि तुळशी विवाह संपन्न झाले की पुन्हा लग्न सराईच्या हंगामाला गती मिळत असते. आज ज्या काही लग्नाची समस्या जी काही गंभीर बनत आहे दिवसेंदिवस आणि याच्याबाबत असंही भविष्य सांगितलं जातं की इथून पुढं 40% मुला मुलींची लग्नच होणार नाहीत. तर हे जर खरं असलं तर हे एक गंभीर वास्तव आहे. मात्र प्रत्येक समस्येवर उपाय हा असतो. मग त्याच्यामुळं मुलींचे भाव वाढले, अपेक्षा वाढल्या, कोणी मुलीच देत नाही, कोणी हे करत नाही, तर ही नकारात्मकता पहिल्यांदा आपण डोक्यातून काढून टाकली पाहिजे. मग आपल्याला सगळ्यां मिळून काय प्रयत्न करता येतील यावर विचार करणं गरजेचं असतं. अलीकडच्या काळामध्ये जे काही आपण थोडंसं परावलंबी बनत आहोत किंवा डिपेंडंट बनत आहोत की अपेक्षा ह्या दुसऱ्याकडून ठेवतो, तर अपेक्षा दुसऱ्याकडून ठेवत असताना आपण स्वतः सुद्धा काहीतरी केलं पाहिजे, या भूमिकेतून आपण पुढे गेलं पाहिजे. मग हे करत असताना मग आपल्याकडे जे काही पर्याय आहेत लग्न जुळवण्याचे, तर जे काही दोन चार पर्यायाबाबत आपण सातत्यानं विचार करत असतो, चर्चा करत असतो. तर आपण आता काय होतं की लग्न जुळत नाहीत म्हणून आपण लगेच फोन उचलतो, कानाला लावतो आणि एखादा काही व्हिडिओ किंवा माहिती दिसली की तुमचा अनाथ आश्रम आहे का, तुमचा अनाथ आश्रम कुठं आहे का, किंवा तुमच्याकडे काही गरीब घरची स्थळं आहेत का, किंवा कमी शिकलेली स्थळं आहेत का, तर ही सगळी फसवणुकीची दालनं आहेत. हा असा याचा अनुभव अनेकांना आला असेल, अनेकांची फसवणूक यापूर्वी झालेली असेल, तर त्याच्या चुकूनही नादाला लागू नका. त्याची पद्धत कशी असते त्याचीही चर्चा आपण करणार आहोत. मात्र त्यासाठी आपल्या समोर जो काही असा एखादा चांगली माहिती देणारा जर 2-3 मिनिटाचा व्हिडिओ असेल तर त्याची माहिती आपण पूर्ण घेतली पाहिजे. बरेच जण काय करतात, नुसतं शीर्षक पाहतात, टायटल पाहतात किंवा सुरुवातीचा 20-30 सेकंदाचं काहीतरी बडबड ऐकतात आणि लगेच फोन कॉल करतात किंवा कुठलं तरी कॉमेंट सोडतात खाली आणि निघून जातात. तर हे कुठेतरी टाळलं पाहिजे. आता पहिला जो विषय आहे, तर काही दिवसांपूर्वी आपण विषय चर्चेला घेतला होता की व्हॉट्सअपच्या माध्यमातून खरंच लग्न जुळतात का?
तर या प्रश्नाचं उत्तर जर शोधण्याचा प्रयत्न केला तर 5-6 वर्षाच्या आधी वर्तमानपत्रातून बातम्या आल्या होत्या की त्यावेळेस प्रिंट मीडियाची थोडी क्रेज होती, तर त्यावेळेस बातम्या आल्या होत्या की व्हॉट्सअपच्या माध्यमातून साता समुद्रापार जुळल्या लग्नाच्या गाठी किंवा व्हॉट्सअपच्या माध्यमातून अशी अशी लग्न जुळली आणि मग ते व्हॉट्सअपचं एक पिकच आलं आणि मग ते फसवणुकीचं नवीन एक केंद्र पुन्हा त्या ठिकाणी उभं राहिलं. परंतु कुठल्याही गोष्टीची एक संहिता किंवा पद्धत ही ठरलेली असली पाहिजे, मग त्या पद्धतीनं ते कार्य पुढे गेलं पाहिजे. मात्र आपण काय करतो की कुठलीही गोष्ट उचलतो आणि त्याचा कुठेही बाजार मांडतो. बाजार नेमका कुठं मांडला पाहिजे हेही आपल्याला बऱ्याचदा कळत नाही. अशी ही पद्धत अवलंबणं चुकीचं ठरतं, घातक ठरतं. कुठलंही काम प्रयत्न केल्यानं यश मिळतच असतं, मात्र तेच जर प्रयत्न नियोजनबद्ध आणि योग्य रीतीनं झाले तर यश हमखास आणि लवकर मिळतं, हा अनेकांचा अनुभव असू शकतो. आम्ही कुठल्याच गोष्टीचा दावा करत नाही किंवा आमच्या माध्यमातून लग्न जुळतात किंवा आम्ही लग्न जुळवतो असा दावा कुठेच करत नाही. मात्र तरीही हे सांगत असताना 500-600 लग्न या माध्यमातून या प्लॅटफॉर्मवर जुळली हेही आम्ही अभिमानानं सांगतो. तेव्हा आपण सगळ्यांनी मिळून प्रयत्न केले पाहिजे. आता व्हॉट्सअपच्या ग्रुपच्या माध्यमातून लग्न कसे जुळतात तर याची एक छोटी कार्यपद्धती की जसं आपण बऱ्याचदा आपण कुठल्या तरी कार्यक्रमाच्या निमित्ताने, इव्हेंटच्या निमित्ताने गेट टुगेदर येतो, एकत्र येतो. कुणाच्या कुंकवाचा कार्यक्रम असतो, साक्षगंधाचा असतो, कुठली तरी पाहुणकी असते किंवा कुठला तरी एखादा नवसाचा कार्यक्रम असतो किंवा नसलंच काही तर वाढदिवसासाठी आपण गावातल्या गावात किंवा मित्र परिवारामध्ये एकत्र येतो, नात्यागोत्यामध्ये एकत्र येतो. तर पहिली गोष्ट आमचं जे काही सजेशन आहे तर पहिल्यांदा आपण आपली नात्यागोत्याची जी काही साखळी आहे ती जिवंत केली पाहिजे पुन्हा एकदा. दुसरीकडे व्हॉट्सअप जे माध्यम आहे तर एखाद्या मित्राच्या वाढदिवसाच्या निमित्ताने एकत्र आलो तर त्यावेळेस आपण मित्रांना या बसून 2-4 जणांनी मिळून चर्चा केली पाहिजे की आपली अशी अशी सगळ्यांची समस्या आहे आणि मग 5, 6, 10 जणांनी मिळून एखादा ग्रुप तयार केला पाहिजे आणि मग त्या ग्रुपचे 10 लोक जर एकत्र आले एकाच गावातले तर त्या 10 लोक त्या ग्रुपचे ऍडमिन बनले आणि प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये 500, 700 जवळपास 1000 पर्यंत कॉन्टॅक्ट नंबर असतात आणि हे कॉन्टॅक्ट नंबर च्या माध्यमातून आपल्याला जी काही ओळखीची वाटणारी लोक आहेत तर ती लोक जर त्याच्यामध्ये आपण ऍड केली तर प्रत्येकानं 10-10 जर हे केलं तर त्याच्यातून जवळपास 100चा आकडा तयार होईल आणि 100 लोक झाल्याच्या नंतर त्यांनी जर 10-10 लोक ऍड केले तर 1000 लोक होतील, 1000 मधले 500 गायब होतील, त्यातले 250 निष्क्रिय असतील. पुन्हा त्या 250ला जिवंत करून पळायला लावा, ओळखीचेच लोक फक्त त्याच्यामध्ये ऍड करा, अनोळखी लोक त्यात ऍड करू नका. दररोज 2 मिनिटं स्वतःसाठी वेळ द्या, एकमेकांसोबत संध्याकाळी किंवा सकाळी संवाद करा, त्या ग्रुपवर चर्चा करा. रिकामे किंवा कमी डोसक्यावाले किंवा ताल सोडून वागणाऱ्यांना तिथून रिमूव्ह करा. अशा पद्धतीनं ही लग्न जुळतात असा आमचा अनुभव आहे. आमच्याकडे ओळखीच्या लोकांचा ग्रुप आहे, त्याच्यातून दर आठवड्याला किमान एक दोन लग्न तरी जुळतात, ज्यावेळेस लग्न सराईचा हंगाम सुरू होतो त्यावेळेस. तुमचे काही फीडबॅक असतील, अनुभव असतील, काही सूचना असतील, कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुर्तास.